नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच साऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या हप्त्यामध्ये येणार असं सांगितलं जात होतं, परंतु अद्यापही नमो शेतकरीचा 7वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला नाही. आता नमो शेतकरीचा हप्ता कधी येणार, नमो शेतकरीचा हप्ता कोण्या तारखेला येणार, नमो शेतकरीचा 7वा हप्ता आणि 8वा हप्ता हे 2 हप्ते नमो शेतकरीचे एकत्र येणार का, यावरून सगळ्या प्रश्नाचे उत्तर घेण्याचा प्रयत्न करूया. आणि नमो शेतकरीचा 7वा आणि 8वा हप्ता येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार या संदर्भात संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये PM किसानचा हप्ता वितरित झाला 20वा, परंतु नमो शेतकरीचा हप्ता ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये वितरित होणं अपेक्षित होतं, तशा अपडेटही येत होत्या, परंतु अद्यापही नमो शेतकरीचा जो काही येणारा 7वा हप्ता जो आहे अद्यापही आलेला नाही. मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्यासाठी राज्यातील 93,66,000 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना PM किसानचा 20वा हप्ता जमा झालेला आहे. मित्रांनो, नमो शेतकरीचा 7वा आणि 8वा हप्ता कधी येणार याची तारीख मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे, परंतु तत्पूर्वी तुम्हाला जर PM किसानचा हप्ता मिळालेला असेल तर तुम्हाला नमो शेतकरीसाठी कोणतेही काम करायची गरज नाही. तुम्हाला PM किसानचा मागचा 20वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जर जमा झालेला असेल तर तसाच पद्धतीने नमो शेतकरीचा 7वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. परंतु तुम्हाला PM किसानचा 20वा हप्ता जमा झालेला नसेल तर तुम्हाला लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि KYC हे चेक करायचं आहे. परंतु सगळे PM किसानचा जरी हप्ता भेटलेला आहे मग नमो शेतकरीचा हप्ता भेटू शकेल का, या प्रश्नाचं उत्तर देणार आहे. यामध्ये <clears throat> तुम्हाला जर PM किसानचा हप्ता भेटलेला असेल पण नमो आणि नमो शेतकरीचा तुम्हाला मिळवायचा असेल तर तुम्हाला सगळ्या गोष्टी ओके असतील तरच मिळणार. परंतु त्यापैकी शासनाने आतापर्यंत ते फार्मर ID जे आहे आपलं किसान कार्ड ते बंधनकारक केलं नव्हतं, परंतु आता तुम्हाला शेवटी फार्मर ID म्हणजेच आपलं किसान कार्ड काढून घेणं बंधनकारक आहे आणि महत्त्वाचं देखील आहे. त्यामुळे तुम्ही ते काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला जे काही येणारा नमो शेतकरीचा 7वा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. आता बरेच सारे शेतकरी आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये विचारतात की दादा, आम्ही PM किसानचा 20वा हप्ता आमच्या खात्यामध्ये जमा झाला नाही, काय करावं? तर तुमचं जे काही लँड सीडिंग, आधार सीडिंग ते चेक करा किंवा हप्ता जमा झाला नसेल, सगळं ओके असून देखील सुद्धा पुढच्या काही दिवसामध्ये किंवा नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्याबरोबर तुमचा तो हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. याचबरोबर नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्याबरोबर काही शेतकऱ्यांचे नमोचे मागचे हप्ते पेंडिंग आहेत, म्हणजे काही शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा हप्ता एकही आला नाही, म्हणजे PM किसानचे त्या शेतकऱ्यांना आतापर्यंत सगळे हप्ते आले, परंतु नमो शेतकरीचा एकही हप्ता आले नसेल तर या शेतकऱ्यांना आनंदाची बातमी शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्या शेतकऱ्यांना नमोचे बाकी राहिलेले पेंडिंग हप्ते आता लवकरच शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केले जाणार आहेत. आता यानंतर शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा पहिला हप्ता, दुसरा हप्ता आणि तिसरा हप्ता आलेला आहे, परंतु बाकी जे आहेत चौथा, पाचवा, सहावा मागचे 3 हप्ते आलेले नाहीत. मग 3 हप्त्याचे 6,000 रुपये आणि 7व्या हप्त्याचे 2,000 रुपये असे 8,000 रुपये नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्याबरोबर शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची माहिती सध्या दिलेली आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरीच्या संदर्भात हे अपडेट आहे, परंतु नमो शेतकरीचा 7वा आणि 8वा हप्ता येणार का, एकत्र येणार का या संदर्भातही प्रश्नचिन्ह आहे. 7वा हप्ता तर कन्फर्म येणार, याची तारीख मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, परंतु 7व्या हप्त्याबरोबर 8वा हप्ता येणार का या प्रश्नाचं उत्तर देणार आहे. मित्रांनो, नमो शेतकरीचा 7व्या हप्त्याचा कालावधी संपलेला आहे. नमो शेतकरीचा हप्ता चा कालावधी संपून 4 ते 5 महिने कंप्लीट झालेला आहे. नमो शेतकरीचा 8व्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे. त्यामुळे सरकारला 7व्या हप्त्याबरोबर नमोचा 8वा हप्ता देणं अपेक्षित आहे, कारण की कालावधी संपत आलेला आहे. किंवा कदाचित शासन नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्यासाठी उशीरही करत असेल, कारण की 7वा आणि 8वा हप्ता सरकारला एकत्र द्यायचा असेल आणि एकत्र येणार का, तर याचं उत्तर आहे हो, येऊ शकतो, कारण की 7व्या आणि 8व्या हप्त्याचा कालावधी आता संपत आलेला आहे. त्यामुळे नमो शेतकरीचे 2 हप्ते एकत्र आले तर एकूण 4,000 रुपये शेतकरीच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकतात. आणि नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत शासन सरकार तरतूद करणार किंवा निधी वाढणार असे बरेच सारे व्हिडिओ व्हायरल होत आहेत, परंतु यामध्ये कुठलेही तथ्य नाही. नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत कुठलीही तरतूद राज्य शासनाच्या माध्यमातून केलेली नाही, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. तर मित्रांनो, यामध्ये आपण अजूनही काही अपडेट घेण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर नमो शेतकरी संदर्भामध्ये खूप महत्त्वाचे अपडेट आहेत आणि जसं तुम्हाला PM किसानचा हप्ता जमा झाला त्याबरोबरच आता नमो शेतकरीचाही तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे नमो शेतकरीचा 7व्या हप्त्याचे 2,000 रुपये जमा होणार तर 100% हे मात्र खरं आहे, परंतु राज्य सरकारला नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्यासाठी निधीची तरतूद करावी लागेल. 2,200 कोटी रुपयाची निधीची तरतूद करावी लागेल आणि निधीची तरतूद केल्यावर जे या नमो शेतकरीचं बँक अकाउंट आहे जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये हा निधी ट्रान्सफर करावा लागेल, परंतु अद्यापर्यंत राज्य सरकारने कुठल्याही पद्धतीची निधीची तरतूद नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्यासाठी केलेली नाही. परंतु नमो शेतकरीचा 7वा हप्ता येण्याची तारीख कन्फर्म अद्यापही केलेली नाही, परंतु अंदाजे मी तुम्हाला सांगतो, माझ्या मते नमो शेतकरीचा 7वा हप्ता जवळपास राज्य सरकारच्या माध्यमातून 15 ऑगस्ट रोजी येऊ शकतो, कारण की त्या दिवशी माहिती आहे तुम्हाला काय आहे ते. त्यामुळे 15 ऑगस्ट 2025 रोजी नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्याचं वितरण होऊ शकतं आणि कदाचित नमो शेतकरीचा 8वा हप्ता किंवा जास्त वेळ झाल्यामुळे किंवा 8व्या हप्त्याचा कालावधी सुरू झाल्यामुळे 7व्या हप्त्याचे 2 आणि 8व्या हप्त्याचे 2,000 असे 4,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. परंतु कन्फर्म एकच आहे की 7व्या हप्त्याचे 2,000 रुपये ते येऊ शकतात, परंतु शक्यता आहे दोन्ही हप्ते एकत्र येण्याची. तर मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा आणि तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्की मिळवायचं असेल तर नक्कीच कमेंट्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.